सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुनच्या तोंडावरती राजीनामा फेकून जेव्हा चैतन्य हा साक्षीची भेट घेण्यासाठी तिच्या घरी जातो तेव्हा समोरच्या भयानक तिसऱ्या सत्याने आता चैतन्य समोर साक्षीचा खरा चेहरा येऊन विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून तो साक्षीनेच केल्याचे सत्य महिपतच्या तोंडून ऐकताच आणि अर्जुन आणि चैतन्य या दोघांना एकमेकांपासून बाजूला करून चैतन्याला प्रेमाचे जाळ्यात अडकवल्याचे दुसरे सत्य साक्षीच्या तोंडातून ऐकताच मात्र चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि लगेचच चाणाक्ष चैतन्य जेव्हा मोत्याचा मोबाईल ऑन करून साक्षी आणि महिपतच्या बोलण्याचे रेकॉर्डिंग करतो आणि जेव्हा आता चैतन्य तो पुरावा घेऊन जात असताना महिपत आणि साक्षी चैतन्याला बघताच आता महिपत त्या त्याच्या गुंडांना फोन करून चैतन्याचा पाठलाग करू लागतो. तर आता पुरावा घेऊन जात असताना महिपतचे गुंड आता चैतन्याच्या पाठीमागे लागून आता चैतन्य आता पळत असताना समोरून मोक्याच्या वेळी अर्जुन तिथे चैतन्याला कसा वाचवतो आणि चैतन्य तो पुरावा कसा अर्जुनला दाखवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा चैतन्य पळत असताना अर्जुन हा समोरून आता चैतन्याला बघतो तेव्हा आता गुंडांना कसा यमाचा दरवाजा दाखवून आता अर्जुन कसा वाचवतो आणि आता तो पुरावा बघताच आता कोर्टाच्या सुनावणीमध्ये चैतन्य आणि अर्जुन तो पुरावा आता कोर्टाला दाखवून साक्षीला कशी जेलची हवा खायला पाठवतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता आपण सायलीच्या प्रेमात पडलो हे सांगण्यासाठी अर्जुन आता चैतन्याच्या घरी येतो आणि दरवाजा उघडताच आता अर्जुनने चैतन्याला साक्षीच्या मिठीत बघितलेले असते. तेव्हा चैतन्याने अर्जुनला सांगितलेले असते की आमचे एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघे लग्न करणार आहोत. तर आता साक्षी ने चैतन्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्याचे बघून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस साक्षीची बाजू घेऊन आता चैतन्याने अर्जुनला घराच्या बाहेर काढलेले असते. तेव्हा त्याचा अर्जुनला मोठा धक्का बसून रडतच अर्जुन आता घरी गेलेला असतो. तर सायलीने आता अर्जुनला आधार देऊन समजावलेले असते. तर आता इकडे सायलीने दुसऱ्या दिवशी अर्जुनला सांगितलेले असते की तुम्ही आता चैतन्य सरांचा राग शांत झाला असेल तेव्हा तुम्ही सुद्धा चैतन्य सरांसोबत शांततेने बोला. तर आता इकडे अर्जुन हा ऑफिसमध्ये येताच आता इकडे चैतन्य विचार करतो आता अर्जुन बरोबर काम करणे हे धोक्याचे आहे, कारण आता अर्जुनला आपल्या विरुद्ध संशय येईल आणि साक्षीची केस चालू असल्यामुळे आता अर्जुन आपल्याला त्या केस संबंधी काही सांगणार नाही, त्यापेक्षा आपण राजीनामा दिलेला बरा असा विचार करून आता चैतन्य हा दुसऱ्या दिवशी राजीनामा घेऊन आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो आणि त्याच वेळेस आता पुन्हा साक्षीची बाजू घेऊन आता चैतन्याने राजीनामा दिलेला असतो. तेव्हा अर्जुनला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो त्याच वेळेस आता सायलीने देखील चैतन्यला समजावलेले असते, पण आता साक्षीच्या प्रेमामध्ये चैतन्य आंधळा झाल्यामुळे सा सायली आणि अर्जुनचे काही एक न ऐकता आ, आ, तिथे राजीनामा ठेवून चैतन्य निघून जातो. तर आता इकडे घरी जाताच आता चैतन्यला साक्षीची आठवण होते आणि चैतन्य म्हणतो की आता आपण राजीनामा दिला हे साक्षीला तिच्या घरी जाऊनच सांगू आणि सरप्राईज देऊ. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की आपण आता साक्षीला सांगू की माझा आणि अर्जुनचा संबंध कायमचा संपलेला आहे, असा विचार करून आता चैतन्य हा साक्षीच्या घरी येतो. पण आता घराच्या दरवाजामध्ये येताच इकडे नागराज, महिपत आणि साक्षी तिघेही ड्रिंक्स करून आता त्यांची बैठक बसून मैफिलीसारखे बोलत असतात. दरवाजाच्या आड येतात चैतन्य त्यांचे बोलणे ऐकू लागतो. त्यामध्ये आता साक्षीने लगेचच महिपतला सांगितलेले असते की अण्णा, आज मी तुमच्या कोर्टामध्ये अर्जुनने केलेल्या अपमानाचा बदला घेतला आणि आज चैतन्य आणि अर्जुनला एकमेकांपासून फूट पाडून बाजूला केले आणि चैतन्य गडकरीला तर प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. त्या चैतन्य गडकरीला मी एवढ्या प्रेमामध्ये वेडे केले की त्याला आता समोर अर्जुन आहे की त्याचा मित्र आहे कोणीच दिसेनासे झालेले आहे आणि माझ्यावरती तो आंधळ्यासारखे प्रेम करून आज त्याने अर्जुनला घरातून हाकलून लावले. ते ऐकताच आता नागराज आणि महिपत खुश होऊन हसू लागतात आणि ड्रिंक्स करू लागतात. तर आता इकडे साक्षीचे ते बोलणे ऐकून मात्र चैतन्याच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊन चैतन्याला भयानक धक्का बसलेला असतो. चैतन्य विचार करतो की या साक्षीने तर आपल्याला चक्क प्रेमामध्ये वेडे केले आणि आपल्याबरोबर प्रेमाचे नाटक केले. तर लगेचच आता हुशार चैतन्य राग येऊन त्याचा मोबाईल काढतो आणि ते सर्व त्यांचे बोलणे रेकॉर्डिंग करू लागतो. त्यामध्ये आता खुश होऊन महिपत बोलतो की साक्षी, आज तू खरी माझी मुलगी शोभतेस आणि आज तू त्या अर्जुनचा हातच तोडून टाकला. बरं झालं कोर्टात त्यांनी माझी खूप बदनामी केली होती आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने तू बदला घेतला साक्षी. तर आता लगेचच महिपत म्हणतो की आता विलासचा खून साक्षी तू केला हे त्या अर्जुनला सिद्ध करणे खूप अवघड आहे. तर आता साक्षी म्हणते की विलासचा खून तर मी केला, पण त्या अर्जुनला आता मी एकटे पाडले आहे आणि आता केस लढण्यासाठी तो एकटा काय काय करील आणि आता त्याच्यासोबत चैतन्यसुद्धा नाही त्याचे, तेव्हा त्याचे केसवरील लक्ष आता डायव्हर्ट होईल. आणि त्याच वेळेस आता इकडे आपण रविराजांना ठोस पुरावा द्यायला सांगून लगेचच केस आपल्या बाजूने फिरू आणि एकदा का केस जिंकली की मग कोण अर्जुन सुभेदार आणि कोण चैतन्य गडकरी. साक्षी म्हणते की त्या चैतन्य गडकरीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्यासाठी मला खूप प्रयत्न करून त्रास सहन करावा लागला आहे. एकदा का आपण केस जिंकलो अण्णा तर तुम्ही बघाच मी त्या चैतन्य गडकरीला अगदी कसे माशीसारखी उचल अलगद उचलून बाहेर फेकून देते. तेव्हा ते ऐकून आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता चैतन्य लगेचच त्याचा मोबाईल घेऊन तेथून तो पुरावा घेऊन जाऊ लागतो. पण त्याच वेळेस चैतन्याचा कशाला तरी धक्का लागून लगेचच कशाचा तरी आवाज होतो आणि तो आवाज आता महिपत आणि साक्षी ऐकताच पळतच बाहेर येतात. तर आता चैतन्य हा बाहेर जाऊ लागतो. तर लगेचच महिपत म्हणतो की अरे तो चैतन्य गडकरीने आपले सर्व बोलणे ऐकते, अरे आपले माणसे कुठे आहेत, लगेच त्या चैतन्याचा पाठलाग करा आणि त्या चैतन्य गडकरीला पकडा, असे म्हणत आता लगेचच रूममधले ते गुंड बाहेर येतात आणि त्यांचे ते स कोयता, चाकू आणि काठ्या घेऊन आता चैतन्याचा पाठलाग करू लागतात. इकडे आता चैतन्याची भीतीने घाबरगुंडी उडालेली असते आणि चैतन्य तसाच वाऱ्याच्या वेगाने पळत सुटतो. तर आता गुंडसुद्धा चैतन्याच्या पाठीमागे लागलेले असतात. इकडे आता पळत असताना चैतन्य हा लगेचच अर्जुनला फोन करतो. तर आता चैतन्याचा आलेला फोन बघून अर्जुन तर फोन उचलतो, पण त्यामध्ये चैतन्य फक्त एवढेच म्हणतो की अर्जुन वाचव. तर लगेचच चैतन्य हा पुन्हा खाली पडतो. तर आता गुंड एकदम जवळ येऊ लागतात. तर त्याच वेळेस आता चैतन्याचा फोन कट झालेला असतो आणि लगेच आता चैतन्य संकटात असल्याचे अर्जुनला समजून ताबडतोब अर्जुन आता त्याच्या कारमधून चैतन्याच्या घराकडे येऊ लागतो. तर आता इकडे पळत पळत चैतन्य अगदी त्याच्या घराच्या समोर आलेला असतो. पण त्याच वेळेस गुंड आता लगेच चैतन्याच्या एकदम पाठीमागे येऊन आता एक गुंड चैतन्याच्या अंगावर काठी फेकून मारतो आणि त्या क्षणी चैतन्य खाली पडतो. पण तेवढ्याच समोरून अर्जुन तिथे आलेला असतो आणि लगेच ते सर्व प्रकार बघून लगेच अर्जुन पळतच येऊन चैतन्याला धरतो आणि त्या एकेका गुंडाची कुत्र्यासारखी धुलाई करून त्यांना बदबद बदडतो आणि ते गुंड पळून जातात. तर आता लगेच चैतन्य हा खूप घाबराघुबरा झालेला असतो. तर आता चैतन्य त्याच्या मोबाईलमधील तो पुरावा आता अर्जुनला दाखवून साक्षीने आपल्यासोबत प्रेमाचे नाटक केले आणि विलासचा खून हा साक्षीने केल्याचा पुरावा जेव्हा चैतन्य अर्जुनला दाखवतो तेव्हा आता अर्जुन आणि चैतन्य कसे साक्षीला जेलमध्ये पाठवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.